नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? आज मी बसते सुवर्णा करते. कटा आलाय हो, मला बरं नाही. हां, मी काय खाते? काकडी. आजचा काय बेत आहे माहिती आहे तुम्हाला? आजचा बेत आहे, सांगू का नको सुवर्णा? का सरप्राईज तुम्हाला देणार? सरप्राईज. आजचा बेत लय भारी आहे. आजचा बेत लय भारी, एक नंबर. हा, आता भाकऱ्या करते सुवर्णा. भाकऱ्यामध्ये मकाची भाकर आणि ज्वारीची भाकरी. हां, ओके. काकडी पहिली खाऊन द्या मला, मग मी सांगते आजचा बेत काय असतं. वळका बरं तुम्ही, तुम्ही वळका. हां यार, ही आहे ना, काय म्हणतात त्याला, लाईव्ह नाही ना, नाही तर म्हणले असे वळका बरं वळका बरं असे म्हणले असते का नाही. जाऊ द्या का. भाकऱ्या लय मस्त मस्त केलेले आहे. पाता पाता झेल भाकऱ्या बघा, कागदागत भाकऱ्या बघितल्या का? ह्याच्यानं तुम्ही अंदाज लावू शकता एकदा बघा. असं चोरून बी घेऊ शकते, पण नको. दोन दोन भाकऱ्या हे झाल्या, दोन झाल्यात. अजून करते सुवर्ण भाकऱ्या. तर म्हणलं मी हे करते खाते म्हणलं. हे बघा, आता ही छिलका नाही खात. ह्या छिलक्यामध्ये लय मोठा मास असतं का. छिलका नाही कधी छिलायचं नाही, काय नाही. गावरान काकडी आहे, देशी काकडी. तर मी छिलणार नाही, काय नाही. तर मी खाते जरा, म्हणजे मला ताकद येईन जरा. हे बघा, असं करून चिरते, असं करून चिरते. तुम्हाला पण खाऊ वाटत असेल खावा. खूप लोक मला कमेंट करतात, तू काय खात असेल तर आम्हाला पण खाऊ वाटते. तर खरंच खात जावा, जीवाला जपत जावा. हे बघा, हे तांबडं तिखट आहे आणि हे नमक आहे. हे बघा, वाव, बघितलं? हे भारी. नाद नाही करायचा कोणी नाद. सर्वांनी इकडे बघ, फोटो काढू. आला बाय फोटो, लय भारी आला, लय मस्त आला. हां हां हां.
खा बाय तुम्ही. नको बाय.
बघा, मोठी होईल ना ती वेळ. आता मटण, आता चिकन आणलेलं आहे, मस्तपैकी झणझण चिकन बनवणार आहे. वाटण मी वाटून दिलं सुवर्णाला आणि चिकन पण शिजवून ठेवले. आता आपल्याला चुलीवर बनवायचे. यशला सवर्णच्या हातचंच आवडतं जेवण. हां, मला बोलला यश, बोलला मम्मी मामीला बनवून दे म्हणला. मामी मला, मामीला सांग सुकं बनवायला थोडंसं आणि रश्यावाला थोडंसं बनव. हो हो हो, नाही खाल्लं का? बघा, खात नाही.
मग नाराज करू नये, मग एक घास खाय.
हो बघा, लय भारी आहे काकडी. काकड्या खाल्ल्यानंतर तुमच्या बोलते मी, ठीक आहे. मला खूप लोकांनी कमेंट केल्यात की घर नको विकू, ठीक आहे, घर विकत नाही, बघते जा मुंबईला जाऊन काय आहे काय नाही, ठीक आहे. हे दोन काकड्या पोरांना होती, ठीक आहे. बघा किती भारी आहे भाकरी का, गरम गरम कशी वाटते. हा का किती भारी, किती पतली झार बघितलं. सवना बी चांगल्या बनवत नाही, सवना बी छान बनवते ना. चला मी तुम्हाला आता वाटण आणते जाऊन, वाटण्याची तयारी करते, ठीक आहे. आज दिवसभर लाईट नव्हती माहिती आहे, फोन माझा स्विच ऑफ झालता. दुपारी लय मस्त मस्त शूट केलं असतं, पण लाईटच नव्हती, नाही केला फोन आज, काय व्हिडिओच नाही काढलं. तर चला वाटून घेते खोबरं, लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर, हे चार चीज मी वाटून आणते, ठीक आहे. आता तुम्ही परत तिकडं आतमध्ये जाणार, परत मिक्सर लावायचा, परत हे करायचं, परत ते करायचं, त्यापेक्षा मी वाटून घेऊन येते एकदम, ठीक आहे. चला बघा मी आली आता. असं दोन घास खालते असं ढेकर येतात बघा, काय सांगू तुम्हाला. हो का मसाला वाटला मस्त आहे का मसाला वाटला आहे ना. ह्याच्यामध्ये काय काय माहिती आहे का बघा, बघू शकता काय खुशबू येते माहिती आहे. ह्याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर खूप छान आहे. आता ह्याच्यामध्ये भाजकं, लाल तिखट आणि हळदी नमक हे टाकायचं आहे, ठीक आहे. आता हां खूप लोक मला बोलत होते भाजकं म्हणजे काय, थांबा दाखवते, मी घेऊन येते मग तुम्हाला सांगते. खूप लोकांनी कमेंट मला केली ते भाजकं कशाचं भाजकं, मी घेऊन येते थांबा. चला भाजकं म्हणजे हो का ही डाळ असतं, डाळ आता हे संपले. आता मी तुमच्या देखता मी वाटायला लावते, थोडंसं आहे एक चमच्याभर आहे. हे बघा हे वाटण कशाचं आहे माहिती आहे, चण्याची डाळ असतं, चण्याची डाळ माहिती आहे तुम्हाला, चण्याची डाळ असते, त्याला बारीक मिक्सरमध्ये वाटायचं, ठीक आहे. बारीक मिक्सरमध्ये वाटायचं आणि त्याला एवढं एवढंच एवढं एवढं टाकायचं, म्हणजे कालवान आपलं हटून चांगलं घटून मस्तपैकी होतं. जर तुम्हाला हे भाजकं नसेल, दुकानात जायला कोणी नाही आणि भाजकं नसेल, तर तुम्ही काय करा माहिती आहे, बाजरीचं पीठ घ्या, त्याला हलकं फुलकं हलकं फुलकं त्याला भाजा, स्लोवर थोडंसं भाजा चांगलं, ठीक आहे. हलकं फुलकं भाजा आणि ते भाजल्यानंतर काढा. त्याच्यामध्ये एक वाटीमध्ये गरम पाणी घ्या किंवा थंड पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये 2 चमचे आपलं टाका, ते भाजकं भात टाका, त्याला आपलं गरा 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 हलवायचं. हलवलं की त्याच्या गाठ्या बिट्या काही होत नाही, काहीच नाही. आणि नंतर ते भाजीमध्ये टाकायचं. एवढी छान बनते, लय भारी बनते, खरंच बनते.
एकदा करून बघा आणि मग मला सांगा. तुम्हाला माहिती आहे ना, आपण चांगलंच सांगतो एकदम कधी पण. आता मी भाजकं आणायला सांगितलंय, आता मी वाटून घेते आणि मग ही करते एकदम. ठीक आहे, चला अजून आता थांबवते जरा व्हिडिओ जरा. ठीक आहे, आता सुवर्णाच्या भाकऱ्या पण झाल्या, आता सगळ्या भाकऱ्या झाल्या. आता फक्त हे राहिले एक ज्वारीची भाकरी करायची येससाठी. आता चिकन हाय म्हणून बघा किती भाकऱ्या तुम्हाला सांगते हा. बघा, 1 2 3 4, हा
मग काठी बघ किती वर चढली झाडावर.
4 भाकरी आहेत, एक चपाती आहे खाली.
पप्पाला आवाज दे.
ठीक आहे, चपात्या सकाळी बनलेल्या आहेत ना, ते एक चपाती आहे बघा. आणि ती 5 भाकरी, म्हणजे 5 भाकऱ्या केल्या ना, हां 5 भाकऱ्या आणि एक भाकर अजून करायची येससाठी. कोणची? आपली ह्याची ज्वारीच्या पिठाची भाकरी करायची. ठीक आहे, तर आपल्याला कसं वाटतंय कसं नाही नक्की सांगा. आता आम्ही किती आहे खायला लोक? आप्पा, मी, यश, सवर्णा, माझा भाव, नंतर पोरं, 3 पोरं, जवळजवळ 8 लोक आहेत खाणारी.
काजल, थांब, तुला साफ कर, थांब काजल.
मोठी 4 आणि बारकी 4. तर हे 5 भाकऱ्या म्हणजे 6 भाकऱ्या बरोबर होत्यात एकदम. अजून ह्यातनं पण कुत्र्याला अर्धी भाकर टाकायला लागते, जास्त करून खात नाही कोणी. आणि सगळ्या पातळ पातळ भाकऱ्या आहेत त्या, बघू शकता तुमच्या डोळ्यात देखता. ठीक आहे, आता एक भाकरी करायची, हे कोणी असं एक भाकर करायची या यासाठी, आणि मग कालवण करूया चुलीवर. ठीक आहे, आजपासून जास्त मोठा बनवत नाही व्हिडिओ, काय नाही, तुम्ही लाईकच करत नाही. मी तुम्हाला हर गोष्टी दाखवायचा प्रयत्न करते, पण तुम्ही अजिबात लाईक करत नाही, काहीच नाही एकदम. आणि कमेंट पण करत नाही जास्त तुम्ही. आता मी सगळ्या कमेंटला लाईक करते, बघताय ना तुम्ही. चला येस आला बघा. आता येसनी काय काय आलं तुम्हाला दाखवते मी. येसला मी सांगितलंय चीज घेऊन ये म्हणून. आय हाय, चीज पराठा बनवायचा, यमी यमी मुंबईची राणी, यमी यमी चीज पराठा. अय आला लवकर पटपट, आला आला येस आला. हा येससाठी चिकन खास बनलं या, माहिती आहे? येससाठी खास, येसला आवडतं चिकन खायला मामीच्या हातचं. मी नाही बनवणार, मला सकाळी सांगून गेलता मम्मी तू नको बनवू, मामीला बनवून. काय माहिती तिने का असं केलंय, मा येस पोरगं तिच्याच हातचं खायचं म्हणतंय. हा सवरणे पोरगा म्हणतोय तुझ्याच हातचं खायचं म्हणतंय.
आम्ही जीव लावलाय तसा काय आला का?
बघा
नाही.
नाही आणलं.
आणलंय, आणलं का बघा. आता येसनी चीज आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. येसला मी नाही दाखवलं. हा तुम्ही खूप लोक कमेंट मला करतात, येसला व्हिडिओमध्ये दाखव, येसला हे कर ते कर. काय होतं माहिती आहे का, आता त्याचं 11वीचं वर्ष आहे, तो एक दिवशी नक्कीच माझ्या संग छोटासा छोटासा व्हिडिओ बनवेन एकदम.
खोटं बोलला तू. मला पण खोटं बोलला.
ठीक आहे, पण त्याला खरंच तुम्ही डिस्टर्ब करू नका आणि त्याचं मन माइंड हे नका करू. अरे एवढं मोठं आणलं बाबा, अरे वा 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 वा, काय आणलं रे? गुलाबजामचं पाकिट आणलं, इडलीचा आटा आणला. वा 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 वा, आमच्या येसला उद्या सकाळ सकाळ इडलीचा आटा, डोसा, इडली बनवून देणार, गुलाबजामुन.
इच्छा नाही का?
छोटंसं आणलं पाकिट.
किती कलर आहे?
हो रे येस, छोटंसं आणलं.
आता कसं छोटंसं पाकिट नाही पुरायचं बापू सगळ्यांना. उद्या पण आहे ना, उद्या येस, उद्या सॅटरडे आहे, त्याला पण पैसे मी थोडंसं देते. उद्या पण आपण ॲज अ गुलाबचे पाकिट अजून मागवू आणि गुलाबजामुन बनवूया. उद्या आमच्या येसला चीज पराठा बनवून देणार. एमी एमी चीज पराठा आमच्या येसला डेली सकाळचा 2, दुपारचा 2, दुपारचा कॉलेजला जातो तर त्याला बनवून देणार. हे खूप छान आहे. हे बघितलं भावानं, आमच्या येसला आवडतो. मला किती माझा तो दिवस आठवला. मुंबईला आमच्या येसला मी गरम गरम बनवून द्यायची खायला एकदम, माहिती आहे तुम्हाला. आणि हे इडलीचा आटा बारामतीहून आणलाय.
तीन तीन.
कॉलेजला गेलता ना तर तिथून आता उशीर येतो, सकाळी लवकर जातोय पोरगं. मग ते कसा व्हिडिओ बनवणार आणि कसं तुम्हाला दाखवणार, ते ते खूप थकून जातोय एकदम, माहिती आहे. आणि आता माझा पगार येईल ना, पगार आल्यानंतर मी बारामती स्वतःहून जाईन राशन भरायला. मस्तपैकी राशन भरीन, फ्रीज एकदम फुल भरीन, मस्त पाहिजे तसं खायला घालणार पोरांना, पोरांना पण खायला घालणार, मी पण खायला घालणार. आता कदाचित मी मुंबईचं घर मी भाड्यानं देईन कदाचित, तर मला माहीत नाही भाड्यानं देणार का नाही देणार का विकणार, मला माहीत नाही. मुंबईला गेल्यानंतर मी तो प्लॅन बनवून एकदम, ठीक आहे. यशी खातो ना. मग चला उद्या बनवूया, ठीक आहे. येसला सकाळ सकाळ मी लवकर बनवून चीज पराठा तर तुम्हाला मी दाखवीन, ठीक आहे. तर चला, कोणा कोणा आवडतो चीज पराठा? यमी यमी मुंबईची राणी आहे, यमी यमी एकदम बनवायचा एकदम झटकी पाट, ठीक आहे. चला चिकन बनवायचंय. हळदीन भरला हिरवा चुरा हिरवा ग. काय ग भावांनो बहिणींनो, भाकऱ्या झाल्या, आता कालवण करायचंय. उद्या ह्याची रेसिपी बनवते गुलाबजामुनची. हेच बोलला की ह्याचं 30 गुलाबजाम बनतात असं हे तर लिहिलेलं आहे. तर आपण बनवूया उद्या गुलाबजामुन, ठीक आहे. आता तर वाटतं मला आताच खावा गुलाबजामुन, खूप दिवस झालं गुलाबजामुन नाही खाल्लं, ठीक आहे. तर मस्त झालं का सोनं? झालं सोनं झालं का? जबाब ठेवून द्या आतमध्ये, चल आतमध्ये चल पटकन चल.
नाही ठेवायचे पोरग सांग.
चला आता कालवाची तयारी करूया, ठीक आहे.
आधी
चला आता ह्याचं चुलीवर आपण ना पाणी गरम करते बघा ह्याच्यासाठी. काय बया फू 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 करू करू गरम झालं का पाणी?
पाणी झालंय गरम.
गरम झालं का? माझ्या सवना तांब्यात भेटतो हमेशा.
मापच घेतलं. आ नाही अहो, दावलं दावायचे अजून.
चला आता चिकन बनवूया मस्तपैकी एकदम, ठीक आहे.
ही बाजरीचं भाजी
हो का, ही आहे ना आमच्याकडे भाजकं आता संपलंय. भाजकं ते पण भाजकं, ही पण भाजकंच आहे. आता ह्याच्यामध्ये हो का, ही पण सवना म्हणली हाय म्हणली, ही भाजून ठेवलेलं आहे बघा, बाजरीचं पीठ आहे.
भाजून ठेवलेलं आहे.
आता हे गरम पाण्यामध्ये किंवा गार पाण्यामध्ये ह्याचं गुटळं गुटळं करायचं का सवना आणि कमी करून देते तुला, ठीक आहे. तर ही चुलीवर आता आपण बनवूया. चला ना करणार आहे तिच्या हिशोबाने, कारण येसला तिच्या हातचा आवडतं. तेल टाकते बघा, हे बघा तेल अजून टाकते.
पावसा पाण्याचं खायला टाकून.
चला, हे चिकन आहे, चिकन मी शिजवून घेतले बघा. हे बघू शकता तुम्ही एकदा. वाव, काय मस्त आहे बघा. चला आता सुवर्णा बसली आपले. येस ती बनवते बघा मस्तपैकी एकदम सुकं करणार आहे ती. हे बघा, येसला सुकं पण आवडतं तिचं, तिने म्हणजे चांगलीच त्याला हे केलं. हे बघा, हे तेलावर टाकते बघा सुकं करण्यासाठी. हे बघा, सुकं करण्यासाठी थोडीशी सुकं ना. हे बघा, सुकंसाठी सुकं करणार मस्त सुवर्ण. ह्याच्यामध्ये बघा अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे आहे बघा. तुझ्या हिशोबाने काय करायचे कर. ठीक आहे, सगळंच करते मग रस्सा टाकते.
मग पाणी तसं कर, तसं कर.
हां चालेल, हां असं कर, हां बरोबर एकदा. हां
मसाला वर राहिला नाही ना परत.
हां चालेल एकदा. बघा, सगळं सुकं करते म्हणजे. आणि त्यानंतर मग तिने आयडिया बघा कशी आहे आता सुवर्णाची आयडिया बघा. म्हणजे मसाल्यामध्ये सगळंच बनवणार हे. हे बघा, चला आता हे हे बघा, ह्याच्यामध्ये हे मसाल्याची पुरी टाकते बघा. चिकन मसाला आहे हा, ही चिकन मसाल्याची पुरी आणली बघा, हे टाकते बघा. हे बघू शकता बघा, तेल किती चांगलं सुटले. आता काय टाकते, धना पावडर टाकते बघा,
धना पावडर, मीठ,
मीठ टाकते,
तिखट.
तिखट, लाल तिखट. बघा कसं काय झालं एकदम. ह्याला पाणी ओतलं नाही बरं का, म्हणजे सॉरी तेल नाही टाकलं, थोडंसं 2 पळी आहे ना रशाच टाकल्या बघा ह्याच्यामध्ये. बघू
म्हणजे ह्याचं तेल आलेलं असतं वर.
ह्याचं जसं तेल आलेलं असतं का, हे तेल आलेलं असतं, हे काढते बघा सुवर्ण. हे हे बघा असं, आणि असं टाकलेलं असतं. आता ह्याला 10-15 मिनटं ह्याला भाजायचं एकदम. ठीक आहे, चला बघा किती छान मस्त झाले मसाला एकदम. सुवर्ण फुगती ग बिचारी. अरे संसार संसार.
आधी हाताला चटके मग मिळेन भाकरी, हे का नाही? खूप लोकांनी मला कमेंट केलं तर तुमचा व्हिडिओ बघायला खूप छान वाटतं, खरंच खूप आवडतं म्हणतात आणि बोर होत नाही, काहीच नाही. धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना एकदम. बघा मसाला भुजते आता सवर्ण. मी हे बघू शकते, हे जास्त ना पळवलं की असं होतं आहे बघा. 2 वर 3 वर घेऊन जाते. आता हे आपलं हे तर नॉर्मल बघा, चुली फुकणं फुकून फुकून कसं वाजतं. अरे संसार संसार, अगं माझी सवर्ण आहे, इकडं बघ ग जरा सवर्णा. बघा तिचं पोस्टर लावते सवर्णाचंच. चला आता हा मसाला खूप छान भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं सुकं चिकन टाकायचं आहे बघा. हे नाद नाही करायचा कोणी, बघितलं का? आता हे बघा, वा अगं उलट्या नाही हलत बाय, पण चांगलं हलवायचं उलट्याने. बघा हे बघितलं. आता कोथमीर टाकायची बघा, कापलेली खसा खसा कापायची कुमरीला, काय कुमरीच म्हणते या कोथमीरला. ए यश बापू कोथमीर आण, चला कोथमीर टाकी ह्याच्यावर. बघा किती मसाला आणि झाकून ठेवायचा त्याच्यावर, कोथमीर टाकून झाकून ठेवायचं. किती छान वाटतंय ना. ह्याला असं झाकण मारलंय, एक 10 मिनटं असं ठेवून द्यायचं. ठीक आहे, चुलीवर असं बघा हलका हलका जाळावा आहे बघा. ठीक आहे, चला हे खोलते बघा सुवर्ण. वाह मस्त झालेलं तेल सुटलेलं आहे. पकड की बाई एका हाताने. हे बघा.
माझ्या पैसा तोंडाला पाणी सुटलं काय?
नाही बाय, खाऊन खाऊन काय खायचंय. हे टाक, उचल कोथमीर टाक, चल बघा कोथमीर टाक. हां टाक, सगळी टाक, सगळी टाक. बघा कोथमीर टाकून कसं वाटते.
आत्या, ती नाही का तुम्ही म्हणत होता की आपण करणार नाही भाजी आणणार नाही.
अगं बाय, काय ग बाय, काय करणार ग बाय? हा आणलंय की, आणलंय फ्रीजमध्ये थोडे चीज आणलंय. हा गुलाबजामुन सकाळच्या पर नाश्त्याला तुम्हाला, उद्या शनिवार आहे ना, तर तुम्हाला नाश्ता बनवून देते हा मी सकाळच्या पारी.
चीज कधी बनवायचंय?
मम्मीला सांगितलं लोक उठ. आता बघा सुकं काढते सुवर्ण, मी सुवर्ण सुकं काढते आता.
पाय कुठे गेला पाय?
पाय एक पाय कुठे गेला, एक पाय. हा त्या दिवशी कोंबडीचा एकच पाय आला होता.
हाय गावाला गावाला.
घाण.
पडायला लागली.
हे बघा, आता सुकं काढलं यासाठी. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं वाटतं एकदम. आणि हे आता रस्सा त्यात टाकायचं. आयडिया बघा सुवर्णाची, म्हणजे एका ह्याच्यामध्ये दोन दोन आता हे गरम पाणी केलेलं आहे बघा. टाक सगळं, टाक सगळं. भाकरी संग चुरून खायला लय भारी वाटतं. हां, टाक टाक, ते टाक, बस का नको असं का. हे बघा, हे पाणी टाकते.
आता हेच भरपूर झालंय काय.
हां बघा, वा बघा.
बस झालं, एवढं पण खायचं.
बस झालं. बघा भावानं बहिणीनं कसं काय वाटतंय बघितलं. आता चांगलं मस्तपैकी एकदम जेवायचं आता सगळ्यांनी. ठीक आहे. फू बाय फू फुगरी फू, माझी सुवर्ण कशी फुगते बघा. चला, स्वयंपाक झालेला आहे आपला मस्तपैकी एकदम. चुलीला स्वयंपाक खायला मस्त वाटतं एकदम. आता हराव ठेवून जाईल मग एक झिवला जाळ जुळून आणि हराव ठेवून देईन बघा. हे बघू शकता एकदा, ह्याला आदा नेऊन द्यायचा चांगलं. ठीक आहे, तर चला हे झालं बघा जेवण आपलं तयार. ठीक आहे, तर चला भावांना बहिणींना लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, छान छान कमेंट करत जावा. ठीक आहे, चला आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, आणि आता उद्याच्या सॅटरडे आहे, शनिवार आहे, उद्या गुलाबजामुन आणि वडापाव हे बनवायचे, दोन चीज. ठीक आहे, आणि चीज पराठा सकाळचा तर मी तो व्हिडिओ बनवून ठेवून आणि ड्रॉपमध्ये ठेवत जाईन एकदम. बघितलं, हे बघा आता मी चिकनला मस्तपैकी कलर बी आलाय बघा. आता चांगलं आदानी उद्या चांगलं चांगलं आणि हरावून ठेवून द्यायचं आहे, जास्त जाळ बी नाही घालणार, काहीच नाही. ठीक आहे, आणि सगळ्यांना लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चांगलं चांगलं कमेंट करा. पुन्हा एकदा भेटूया, बाय.